आपण म्हटलं भोले बाबा सर्व देणार, आपण बसूनच राहायचं घरामध्ये, दे रे हरिण पण गावरे, असं होईल का? हा कर्मलोक आहे का? हा कर्मलोक आहे, आपल्याला कर्म करावंच लागेल, कारण काम केल्याशिवाय जेवायला मिळणार नाही. तसं अभ्यास केल्या मनुष्य पास होणार नाही. उगाचच एक लोटा जेल व्हायचा, एक लोटा जेल व्हायचा, भोले बाबाला येऊन साकडं घालायचं आणि मुलाने 24 घंटा झोपून राहायचं, कसा पास होईल तो महाराज? त्या ठिकाणी महाराज, त्या ठिकाणी भगवंताची भक्तीही सोबत पाहिजे आणि आपले त्या ठिकाणी श्रमही सोबत पाहिजे. हा सर्व ज्ञानाने संपन्न व्हावा असं वाटत असेल तर अभ्यास करत खूप अभ्यास करावा. एक जिज्ञासा असावी एखाद्या गोष्टीची प्राप्त होण्याची, लेकरांना ती आपण रीस भरून द्यावी आणि त्याच्याकरता त्याला रोज म्हणावं, अरे बाबा तुला हा विषय नसेल येत ना, मी खरं सांगते तुम्हाला, shivmahapuran सांगतं, याच्यातला एकही शब्द खोटा नाहीये. खरोखर वाटत असेल त्या विषयामध्ये म्हणा, त्या ज्ञानामध्ये म्हणा, तो पारंगत व्हावं. कारण सर्वच लेकरं काही हुशार नसतात ना, कोणी कुठे मागे असतात. तर shivmahapuran सांगतं की बिल्वमूले दीपमालायाम यत्कल्पयति सादरम सतत्वज्ञान संपन्नो महेशांतार्गतो भवे. shivmahapuran सांगतं की सर्व ज्ञानाने संपन्न होण्याकरता आणि पूर्ण अभ्यासाची वृत्ती निर्माण होण्याकरता एक सोमवारी काय फार अवघड आहे का? फार काही त्याच्यात मंत्रतंत्र नाही आहेत, फक्त सांब सदा शिवाय नमः हा मंत्र म्हणायचा, त्या ठिकाणी एक दीप लावायचा आणि अभ्यासाला येऊन बसायचं. काय फार अवघड आहे का? भोले बाबा ज्ञानाची देवता आहे, मा पार्वती भोले बाबा ही ज्ञानाची देवता आहे. म्हणून जो कोणी बिल्व वृक्षाच्या खाली पूजयेत बिल्व मूलम यो गंधपुष्पादिभिर्नरः शिवलोकमवाप्नोति संतती वर्धतै सुखम. जो रोज बिल्व मुलाची, बिल्व वृक्षाच्या मुळाशी रोज दीप धूप लावून त्या ठिकाणी पूजा करतो, त्याची सर्व घरामध्ये संतती संपत्ती आरोग्य भगवान भोले बाबा प्रदान करतात. आणि एक बेलाचं जे पान आहे ना, एक बेलाचं पान, एक पान ब्रह्मा आहे, एक पान भगवान विष्णू आहेत आणि एक पान भगवान महादेव आहे. वर्णन केलं शंकराचार्यांनी की त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रं च तयायुधम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. एक बिल्वपत्र घ्यायचं आणि त्या तिन्ही पानावर राम अक्षर लिहायचं. काय अक्षर लिहायचं? माझ्या भोले बाबाला राम नाम फार प्रिय आहे का? विष प्राशन करताना सुद्धा त्यांनी रा म्हटले आणि म म्हणून ते विष आपल्या कंठामध्ये काय केलं, धारण केलं. हर हर.
माझ्या भगवान भोले बाबांना रामनाम हे अत्यंत प्रिय आहे, म्हणून सगळ्यांनी म्हणा, बोलिये सियावर रामचंद्र भगवान की
जय.
भगवान भोले बाबांना रामनाम अतिशय प्रिय आहे, म्हणून बिल्व वृक्ष अर्पण करताना काय करायचं, एका तिन्ही पानावर राम राम, त्या ठिकाणी आपल्याकडे चंदन असतंच, चंदनाने काय लिहायचं, राम अक्षर लिहायचं आणि सांगितलं.